संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा सहाशे चौऱ्याहत्तरवा संजीवन समाधी सोहळा सालाबाद प्रमाणे परंपरेप्रमाणे संत नामदेव शिंपी समाज दक्षिण विभागाकडून मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. ज्ञानदीप लावू जगी नाचू कीर्तनाची रंगी असा महान संदेश जगाला देणारे संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या जीवनावर ब्रिगेडियर सुनील बोधे यांनी प्रवचन सादर करून कार्यक्रमामध्ये रंगत आणली. या प्रसंगी विशेष कृतज्ञता पुरस्कार म्हणून नाना पाटणकर, राजेंद्र नागावकर, वसंतराव कोळेकर, विनोद वस्ते, वैभव माळवदे यांचा सन्मान करण्यात आला. तसेच इत्यतः दहावी व बारावी मध्ये पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त मार्क्स मिळवणारे विद्यार्थ्यांचा या प्रसंगी विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष मोहन गाडवे, प्रस्तावना मनोज बागडे, सूत्रसंचालन जयंत पाटणकर व आभार अरविंद कुबडे यांनी मानले. नगरसेविका अश्विनी कदम, स्मिता वस्ते व नामदेव शिंपी समाजातील सर्व जाती बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री संत नामदेव शिंपी समाज संस्था दक्षिण विभाग या संस्थेतर्फे सहाशे चौऱ्याहत्तरावा श्री संत नामदेव समाधी संजीवन सोहळा आज साजरा करण्यात येत आहे. अ, सदर सोहळा हा अजिंक्य मंगल कार्यालयामध्ये करण्यात येत आहे आणि आजच्या या कार्यक्रमाचे पाहुणे श्रीयुत अ, ब्रिगेडियर डॉक्टर बोधे साहेब यांनी अत्यंत चांगलं प्रवचन आणि समाजाला मार्गदर्शन केलेलं आहे.
सूत्रसंचालन फार अवघड असतं या कार्यक्रमाला.
त्याबद्दल सं संस्थेतर्फे त्यांचे आभार व्यक्त करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे समाजातील जे कोणी वरिष्ठ आहेत आणि त्यांनी चांगल्या प्रकारे योगदान केलेलं आहे संस्थेला गेल्या पंचवीस वर्षामध्ये, त्यांचा सन्मानपत्र देऊन संस्थेतर्फे अ, त्यांना म- सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमामध्ये श्री राजेंद्र नागावकर यांनी दरवर्षीप्रमाणे अ, बारावी आणि दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना बक्षीसपत्र बक्षीस देऊन त्यांना सत्कार केलेला आहे. त्याबद्दल संस्थेतर्फे त्यांचे आभार व्यक्त करण्यात आलेले आहे. धन्यवाद.
आज श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं आपण इथं सगळे आलेलो आहोत. खरं तर संत नामदेव म्हटलं तर सगळ्यात दीर्घायुषी संत आणि त्यांनी आपल्या आयुष्याच्या कार्यकालामध्ये सगुण आणि निर्गुण भक्ती याचा मार्ग दाखवला आणि फक्त याचाच मार्ग नाही दाखवला तर पूर्ण देशासाठी त्यांनी निरोप दिला. काय निरोप दिला तर आपण सगळे एक आहोत, सर्व माणसांमध्ये सगळ्यांमध्ये देव आहे. आणि त्यांनी आपलं एक भक्ती मार्ग जो आहे तो उत्तर हिंदुस्थानापर्यंत घेऊन गेले आणि तिथं सुद्धा त्यांनी आपल्या धर्माची वारकरी संप्रदायाची ध्वजा जी आहे ती तिथं उभारली. आणि अशा संत नामदेव महाराजांच्या या संजीवन सोहळ्याच्या समा समाधी सोहळ्याच्या निमित्तानं आपण सगळे इथं एकत्र आलो. त्यांच्याकडून आपल्याला भरपूर काही शिकण्यासारखं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा जो त्यांनी आपल्याला मार्ग दाखवलेला आहे तो नामस्मरणाचा मार्ग दाखवलेला आहे. आणि सगळ्या दुःखांवर मात करण्यासाठी फक्त नामस्मरण.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.